अमेरिकेनं भारतावरच नव्हे तर अनेक देशांवरती टेरिफ रेट लावला आणि त्यानंतर खरं तर जगाची अर्थकारण बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राजकीय समीकरणं बदलले आणि जगामध्ये आर्थिक ऐश्वर्य निर्माण होऊ शकतं म्हणून अनेक देशांनी आपली गुंतवणूक सोन्याकडे वळवलेली आहे. त्यात जपान आणि चायनानं मोठ्या प्रमाणात सोन्यामध्ये खरेदी केली, त्याचा परिणाम सोन्याच्या मागणीत झाला आणि सोन्याच्या दरावर देखील मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये आज एक लाख तेरा हजार इतका विक्रमी उंचीवरचा अ, सोन्याचा दर आहे. जी एस टी सहित हा दर आहे, तर विदाऊट जी एस टी हा एक लाख दहा हजाराच्या उंबरठ्यावरती जाऊन पोहोचलेला आहे. आगामी काळात अजूनही अमेरिकन फेडरल बँकांचे व्याजदर हे कमी होण्याचे अ, संकेत आहेत आणि, आणि जर व्याजदर कमी झाले तर पुन्हा एकदा सोन्यामध्ये गुंतवणूक वाढेल आणि सोन्याच्या दरात वाढ होईल असा अंदाज सुवर्ण व्यावसायिकांनी केला आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, जळगाव. काय सांगाल, सोन्याच्या दराने उच्चांकी पातळी गाठली, एक लाख तेरा हजार इतका विक्रमी भाव आहे, तुम्ही खरेदी करायला आलेला आहे?
खरेदी करायला आलो आहे, पण इच्छाच होत नाही घ्यायची, कारण भाव एवढे वाढले आहेत की सर्वसामान्य माणसांना परवडतच नाही. म्हणून बिना खरेदी करता मी परत जातो आहे.
खरेदी करत नाही,
नाही,
भाव परवडत नाही.
भाव परवडत नाही.
पण भाव वाढलेले होते माहीत असेल तुम्हाला, तरी तुम्ही आले.
माहिती होतं, परंतु आम्हाला असं वाटलं की काही कमी झाले असतील रात्रभरात, म्हणून आम्ही आलो, परंतु परत जातो आहे.
नाव काय? बरं, नाव काय आपलं? नाव नाव दोन काय सांगाल, सोन्याचे दर उच्चांकी पातळीवरती आहेत, आजचे दर काय आहेत आणि काय कारण आहे या सगळ्या पाठीमागे?
संतोष चौधरी.
आज सोन्याचे भाव एक लाख नऊ नऊ हजार सातशे टॅक्सेस पकडून एक लाख तेरा हजारपर्यंत सोन्याचा भाव आज गेलेला आहे. भाव वाढायचे मुख्य कारण असे जिओ पॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे रशिया आणि युक्रेनमध्ये ते अजून सुरूच आहे. सेकंड कारण इंटरेस्ट रेट्स जे कमी व्हायची शक्यता आहे ते पंचवीस पॉईंट्स पंचवीस बेसिस पॉईंटने क कमी होणार होते, पण आता परत अशी न्यूज येते की पन्नास पॉईंटने कमी व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळे सोन्याचे भाव हे वाढलेले आहे. आणि तिसरं कारण जे यू एसमध्ये जे इन इन्व्हेस्टमेंट्स आहे बॉन्ड गव्हर्नमेंट बॉन्ड्सची, हे बॉन्ड्स विकून ही इन्व्हेस्टमेंट सगळी गोल्डमध्ये डायव्हर्ट होते. चायनानेही सो सोन्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट वाढवली आहे. म्हणजे इन शॉर्ट आपण बघितलं सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जिओ पॉलिटिकल फॅक्टर्समुळे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सातत्याने वाढते, म्हणून सोन्याचे भाव आता शॉर्ट टर्ममध्ये एक लाख तेरा हजारपर्यंत पोहोचलेले आहे. आता
पुढच्या काळात काय राहील असं वाटतंय?
पुढे सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे, कारण की जिओ पॉलिटिकल फॅक्टर्स आहे ते अजून ॲड होत राहत आहे. टॅरिफ रेट प परत लागू झालेले आहे. यू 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 एसच्या अपोजिटला रशिया, इंडिया आणि चायना हे एकत्र यायचा संकेत दिलेला आहे. या सर्व फॅक्टर्स सोन्याला ड्राईव्ह करेल आणि सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
चायनाने मोठी खरेदी केली म्हणून पण असं सांगितलं जातं.
हो, रिसेंटली जूनपासून चायनाने खरेदी थांबवली होती सोन्याची, ती आता परत सुरू केलेली आहे.
सोन्याचे भाव एवढे वाढलेले आहेत, गरीब लोकांनी कसे घ्यायला सोनं? ते घ्यायला परवडतही नाही.
तुम्ही आलेला आहे, परवडते आज?
नाही सर, आज परवडतच नाही. आम्हाला वाटलं की कमी होतील असं, कमी झाले असतील बा भाव असं,
हा, म्हणून आले तुम्ही.
म्हणून आलो आम्ही घ्यायला.
पण आता एवढे भाव पाहून काय प्रतिक्रिया आहे तुमची?
घ्यायची इच्छा होती ना सर, एवढं नाही घेऊ शकत ना आपण.
घ्यायची इच्छा होत नाही.
एवढं महागच येतं, काय घेणार आहेत.
तर आज सोन्याने उसळी घेतली आहे.
आज जे सोन्याचे जे भाव आहेत एक लाख तेरा हजार, हा जे खूप मोठा भाव आहे, ह्या मला सामान्य नागरिकांना नाही परवडत. हा कुठंतरी याचा भाव कमी व्हावं आणि आम्हा नागरिकांना यांना याची मदत मिळावी.
कारण तुम्ही एवढे भाव वाढलेले असताना देखील सोनं खरेदी करण्यासाठी आलात का?
तर आता जे आहेत आमच्या घरात ज्या मुली आहेत यांचं लग्न वगैरे करायचं आहे, आम्हाला कर्ज घेऊन काही करून हे जे रीतिरिवाज आहे हे तर पार पाडायचेच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जे तो त्याचा धक्का पोचतो हा कुठंतरी थांबायला पाहिजे. हा
वाढत्या भावामुळे बजेट कोलमडलाय का आपला?
खूपच आमचा बजेटच नाही आहे तरीसुद्धा थोडंफार का होईना ते करावंच लागतं लग्न कार्याचं याच्यामुळे. पण हा तरी कधी कमी झाला तर आम्हाला थोडंसं बरं वाटेल.
नाव सांगा आपलं.
अरुणा पाटील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.